दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 0086158025 00743.
आता तुमच्या मॅडमची बदली मी थोडी करू शकतो. मॅडमची बदली मला थोडी माहिती आहे कोणत्या मॅडमची बदली का काय आहे. काय कशामुळे आता तुम्हाला माहित नाही काय विषय, पट नसेल म्हणून चालला असेल ना.
संगमनेर तालुक्यातील नांदुरी दुमाला येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला आमदार अमोल खताळ यांनी भेट दिली आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या दौऱ्यामध्ये शाळेच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचा सत्कार केला गेला. तर यावेळी मंचावर सरपंच निखिल निळे, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ राहणे, भाजपा राज्य परिषदेचे सदस्य दादाभाऊ गुंजाळ, शिवसेना तालुका प्रमुख बादशाह गुंजाळ, भाजपाचे उपाध्यक्ष अशोक कानवडे, दिलीप कोल्हे, सुनील कानवडे, युवा नेते ॲडव्होकेट मीनानाथ शेळके, माजी सरपंच अर्चना शेळके, अर्चना शेटे, सुमन शेटे, सोमनाथ नेहे, संजय कवडे, संदीप शेटे, संपत कानवडे, किसन शेटे, सूर्यभान शेटे यांसह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये आणि मंथन परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलंय. प्रणव अंकुश कराळे, आरोही राहुल कवडे, आर्या योगेश साबळे, सानवी महेश शेळके, शर्वरी संपत नेहे, श्रावणी योगेश साबळे या विद्यार्थ्यांचा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरव केला गेला. तर कार्यक्रमाच्या शेवटी एका भावनिक प्रसंगानं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. शाळेतील काही विद्यार्थ्यांनी आपल्या वर्ग शिक्षिकेची बदली होऊ नये यासाठी आमदारांसमोर साकडं घातलं. मॅडमची शिकवण्याची पद्धत, प्रेमळ वागणूक आणि मार्गदर्शन यांच्या प्रेमात पडलेल्या या चिमुकल्यांनी मॅडम राहिल्याच पाहिजेत अशी भावनिक मागणी करत आमदारांचा हात धरला. आमदार खताळ यांनी विद्यार्थ्यांच्या भावना समजून घेत त्यांचं म्हणणं अत्यंत संवेदनशीलपणे ऐकलं आणि प्रयत्न करू असं सांगून विद्यार्थ्यांना दिलासा दिला.
मॅडम कुठे आहे? मॅडम किती वर्ष मॅडम?
करू आपण, पण माझ्यापर्यंत हा विषय काय माहीत नाही. तुम्ही म्हणत असाल तर करू, पटाचा विषय असेल तर मग अडचण नाही. पट असेल तर.
नाही, ते कसं आहे, पोर्टलवर बदली झाली, पोर्टलवर झालेलं आहे.
आपल्या सगळ्यांच्या आग्रहामुळं आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या बालगोपालांनी ज्या पद्धतीने विविध क्षेत्रामध्ये विविध परीक्षांमध्ये विशेष प्रावीण्य दाखवलंय आणि गावकऱ्यांच्या दृष्टीने आनंदाची बाब म्हणून जे या शाळेचे मुख्याध्यापक असेल, त्यांचे सर्व सहकारी असेल, त्यांचं या निमित्ताने मी अभिनंदन करेल. स्कूल कमिटी असेल, कारण आज गावामध्ये स्कूल कमिटीचा रोल महत्त्वाचा असतो. नाही तर आता काही गावांमध्ये स्कूल कमिटी फक्त राजकारण करण्याचे अड्डे झालेत. दुर्दैवाने लहान मुलांपर्यंत तसे प्रकार येणं, त्या पालकांनी त्याची काळजी घेतली पाहिजे. परंतु आपल्याकडे आल्यानंतर निश्चित आनंद वाटला आणि स्कूल कमिटीचे जे अध्यक्ष आहेत त्यांची कन्यासुद्धा विशेष प्रावीण्याने तिनं चांगल्या पद्धतीने पुढं तिची वाटचाल चालू आहे. त्यामुळं मी सर्व आपले बालगोपाल असेल त्यांना सर्वांना खूप शुभेच्छा देतो. चांगल्या पद्धतीने अभ्यास करत राहा, मोबाईलचा वापर थोडा कमी करायचा, आई वडील गुरुजन जे सांगता ते ऐकायचं, कारण आजची पिढी जी तुमची आहे ही पिढी खूप फास्ट सगळ्या गोष्टी स्वीकारते. तुमच्या वडिलांच्या आजोबाच्या काळामध्ये एवढ्या सुविधा तुम्हाला मिळत नव्हत्या, आज त्या सगळ्या सुविधा मिळत आहे. शिक्षक लोकसुद्धा तुमच्यावरती प्रत्येक विद्यार्थ्यावरती लक्ष देऊन गुणवत्तापूर्ण शिक्षण कसं दिलं जाईल यासाठी प्रयत्नशील असताय. त्यामुळं निश्चितच गाव तर तुमच्या बरोबर आहे. सर, तुम्ही सांगितलं शाळेच्या प्रत्येक बाबतीमध्ये जिथं कधी माझी गरज पडेल मी सुद्धा या मला सुद्धा विशेष आनंद असतो का ज्यावेळेस मी शालेय विद्यार्थ्यांमध्ये जातो, रमतो, तो एक आनंद वेगळा असतो. आणि हे तुम्हाला त्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं पवित्र काम तुमच्या हाताने घडतंय, याचा सुद्धा एक मला निश्चित आनंद आहे. आपल्याला सुद्धा येणाऱ्या पुढील कालावधीसाठी मी खूप शुभेच्छा देतो.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.